नाकर्त्या राजकारण्यांना कंटाळून नांदुरा येथील तिरुपती नगरवासियांचा मतदानावर बहिष्कार. राजकारण्यांच्या खोट्या आश्वासनांना कंटाळून 10 वर्षांपासून न्यायाची वाट बघणाऱ्या तिरुपती नगरवासियांनी आता धडाकेबाज निर्णय घेतला आहे. तिरुपती नगरचा रस्ता, चिखल, नाले. नांदुरा शहरातील तिरुपती नगरमधील नागरिकांनी होऊ घातलेल्या नगरपरिषद निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या 10 वर्षांपासून रस्ता, पूल आणि नाल्यांसाठी विनंती करत केलेली आंदोलने, निवेदने आणि अर्ज सगळे व्यर्थ गेले आणि प्रत्येक वेळी मिळालं फक्त खोटं आश्वासन. या भागात नाल्यांचा अभाव असल्याने वापरलेले संडास आणि बाथरूमचे पाणी थेट रस्त्यावर वाहतं आणि तेच घाण पाणी विहिरीत पाझरून नागरिकांना प्यावं लागतं. शाळेत जाणाऱ्या मुलांना चिखलातून वाट काढावी लागते. आजारी पडण्याची संख्या वाढली आहे, पण राजकारण्यांना याची अजिबात पर्वा नाही. 2015 पासून लोकशाही मार्गाने मागण्या करणाऱ्या या रहिवाशांना शेवटी मिळालं फक्त दुर्लक्ष आणि खोटी लेखी आश्वासने. आणि मग चालू असलेल्या नगर परिषद निवडणुकीच्या पत्रकार परिषदेत तिरुपती नगरवासियांनी गाजवला आवाज. पत्रकार परिषद अर्ध्यावर थांबून मतदान बहिष्कार पत्र थेट अधिकाऱ्यांना सुपूर्द केलं. जेव्हा आमचा विकास नाही, तेव्हा आमचं मतदानही नाही, असं म्हणत तिरुपती नगरवासियांनी सत्ताधाऱ्यांना ठणकावलं. हा फक्त बहिष्कार नाही, हा तिरुपती नगरचा इशारा आहे, नाकर्त्या राजकारण्यांना जागं करण्याचा आणि विकासाची खरी लढाई सुरू करण्याचा. जर तुम्हालाही वाटत असेल अशा नागरिकांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचायला हवा, हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
संदर्भात विषय आमचा की मतदान करणार नाही आम्ही.
आम्ही आम्हाला सांगतात की आम्ही तुमचा रोड करून देतो.
दर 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 निवडणुकीला सांगतात की रोड होते बा, रोड होते तुमचा, पण एकही असं हे नाही की काही
सर्व लोकप्रतिनिधी आम्हाला आलटून पालटून सीता बनवून राहिले.
जेव्हा तुमच्या स्थानिक जे नगरसेवक
तो रोड आहे की नाही एवढा खराब व्हायला आहे, बरसातीमध्ये चालता येत नाही. किती वर्ष झाले, आज 15-20 वर्ष झाले आम्ही तिथे रहिवाशी. पण
शाळेचे मुलं घेऊनही जाता येत नाही, सगळे बूट सॉक्स सगळे भरतात आमचे.
आम्ही गोरगरीब असल्यामुळे आमच्याकडे कोणीही ध्यान देत नाही, गिट्टी टाकत नाही, काहीच करत नाही. आमचे लेकरं शाळेत जातात का पडतात, पाय भरतात, घरी वापस येतात. हे कितंदी आम्ही त्रास भोगा, हे मतदान करत नाही.
आमच्याकडे तिरुपती नगरमध्ये कशाची सुविधा नाही आहे. रोड नाही, मोरी नाही, न पाणी सांडपाणी जायले नाल्या नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्ही मतदानवर बहिष्कार करत आहे. आम्ही मतदान करतच नाही. जो कोणी येते ते काही आमच्या इकडे लक्ष देत नाही आहे.
आम्ही पिऊन राहिलो.
आणि आम्ही सर्व शेतकरी वर्ग आहे, आम्ही काही असं सुशिक्षित लोक नाही आहे की चला बा काहीतरी आहे म्हणून आहे.
तिथं नगरसेवक दोन होते का? दोन नगरसेवक होते ना तिथं? कोण कोण नगरसेवक होते?
मुख्यमंत्री साहेब आहेच ना आमचं.
नगरसेवक ते पर्वत कोण होते आणि एक
हा एकच होत.
मध्ये लेकरांना शाळेत न्यायच्या वेळेस आम्हाला खूप तकलीफ होते. 2-3 वेळेस गाडी घेऊन पडली, मुलगा बी भरला, तर स्कूलमध्ये जायच्या वेळेस आम्हाला घरी वापस यावं लागलं. खूप त्रास आहे आम्हाला रोडचा. लवकरात लवकर रोड द्या, नाही तर आम्ही मतदान करणार.
तो रोड आहे की नाही एवढा खराब व्हायला आहे, बरसातीमध्ये चालता येत नाही. किती वर्ष झाले, आज 15-20 वर्ष झाले आम्ही तिथे रहिवाशी. पण
शाळेचे मुलं घेऊनही चालता येत नाही सर, बूट सॉक्स सगळे भरतात आमच्या मुलांचे. 2-3 गाड्या तर स्लिप झाल्या, छोटे छोटे मुलं होते त्या बाहेरच्या गाड्या.
हा, शहराच्या हद्दीत. कारण कसं आहे बा, नाल्या नाही, रोड नाही, काही नाही. 15-20 वर्ष झाले आम्ही तिथे रहिवाशी.
हो ना. नाही साहेब, निवेदन घ्या, आमच्यावर गुन्हे दाखल करा, पण निवेदन घ्या. कारण आम्ही आमचं मतदानावर बहिष्कार आहे ना, आम्ही निवडणुकी संदर्भात विषय आमचा की मतदान करणार नाही आम्ही.
आम्ही आम्हाला सांगतात की आम्ही तुमचा रोड करून
दर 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 निवडणुकीला सांगतात की रोड होते बा, रोड होते तुमचा, पण काही असं हे नाही की
सर्व लोकप्रतिनिधी आम्हाला आलटून पालटून चित्या बनवून राहिले.
जेव्हा तुमचे स्थानिक जे नगरसेवक होते त्यांच्याकडे तुम्ही काय मागणी वगैरे?
हा, सर्व.
त्या नगरसेवकाचं काय नाव? काय नाव नगरसेवकाचं? ताई, नगरसेवकाचं काय नाव होतं जे माजी नगरसेवक झाले आता?
माजी नगरसेवक वर्मा.
हां.
2018ला आम्ही आमरण उपोषण केलं होतं. आम्हाला नगराध्यक्ष साहेबांना, हा. साहेब, मागच्या वेळेस आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी लेखी दिलं होतं, 2018ला आम्ही रस्ता करून नाली करू, पण अजून केलं नाही.